नमस्कार मंडळी, महाराष्ट्राचे मत्स्य उद्योग मंत्री नितेश राणे यांनी काही दिवसांपूर्वी एक वक्तव्य केलं होतं. धारावी येथील भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना नितेश राणे म्हणाले की मुख्यमंत्री devendrafadnavis हे सर्वांचे बाप आहेत. नितेश राणे यांच्या या विधानावरून प्रचंड गदारोळ झाला. अनेकांनी नितेश राणे यांच्यावर टीका केली. विरोधकांना तर आयतं कोलीत मिळालं. त्यांनी नितेश राणे यांना धारेवर धरलं. उबाठा सेनेने तर ठाण्यात मोठमोठे बॅनर लावले. हे सगळं होत असताना भाजपने देखील नितेश राणे यांना ताकीद दिली. devendrafadnavis यांनी स्वतः सांगितलं की असं बोलणं योग्य नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर नितेश राणे यांचे वडील नारायण राणे यांनीही नितेश राणे यांची बाजू घेतली नाही. बाजू घेतली नाही मित्रांनो, त्यांनी नितेश राणे यांना फटकारलं. आता असंच विधान काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्राने ऐकलं होतं. स्टेजवरून ती महान व्यक्ती म्हणाली होती, साल्यांनो तुमच्या देवांचे आम्ही बाप आहोत. एका कवितेमार्फत मुद्दाम हे विधान करण्यात आलं होतं. आणि साल्यांनो तुमच्या देवांचे आम्ही बाप आहोत हे म्हणताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की देव म्हणून संकल्पना जे जे मान्य करतात म्हणजे समस्त हिंदू, कारण देव ही संकल्पना हिंदूंमध्ये आहे, त्या सगळ्यांना उद्देशून, प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्षरित्या त्या सगळ्यांना उद्देशून हे वाक्य म्हटलं गेलं होतं, साल्यांनो तुमच्या देवांचे आम्ही बाप आहोत. त्यावेळेस गदारोळ झाला नाही. त्यावेळेस त्या वाक्यावर कोणालाही आक्षेप घ्यावासा वाटला नाही. कवितेतलं वाक्य काय होतं? तुमच्या देवांचे आम्ही बाप आहोत. मध्ये काय घुसवलं आलं? साल्यांनो. म्हणजे हे जाणून बुजून झालं. आणि हे जाणून बुजून झालं असतानाही सगळे चिडीचूप, सगळे चिडीचूप होते, कोणीही आवाज उठवला नाही. काही हिंदुत्ववाद्यांनी या विरोधात आवाज उठवला, पण बाकी सगळे गप्प. का? कारण ती व्यक्ती सेक्युलर होती. ज्या व्यक्तीला महाराष्ट्राच्या मीडियाने फुकट चाणक्य चाणक्य म्हणून हरभराच्या झाडावर चढवलं, ती ती व्यक्ती होती. अर्थातच ती व्यक्ती होती sharadpawar.
त्या ठिकाणी आमच्या देवांचे म्हणजे हिंदूंच्या देवांचे बाप काढले गेले, पण सहिष्णू हिंदू गप्प बसला. जर अन्य धर्मियांच्या देवांचे बाप काढले गेले असते तर तो गप्प बसला असता का? नाही बसला असता. आज नितेश राणे जेव्हा म्हणतात की devendrafadnavis हे सर्वांचे बाप आहेत, तेव्हा ते प्रत्यक्ष तसं असतं का? नाही. मराठीत असं म्हटलं जातं, बोलीभाषेत असं म्हटलं जातं. आणि का नितेश राणे यांनी बोलू नये? devendrafadnavis यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं की महाराष्ट्राच्या राजकारणात जे जे कोणी नेते आहेत त्या नेत्यांपेक्षा devendrafadnavis हे कणकभर जास्त फास्ट आहेत आणि चाणक्य आहेत. आज devendrafadnavis यांनी मीडियाने हरभराच्या झाडावर चढवलेल्या शरद पवारांची जागा घेतलेली आहे. sharadpawar रणनीती आखतात आणि राजकारण उलट पुलट करून टाकतात हे मीडियाने आपल्याला सांगितलेलं आहे आणि तसं झालंही आहे. पण त्या पवारांना आकलन झालं नाही असं राजकारण devendrafadnavis महाराष्ट्रात खेळते झालेले आहेत. आणि त्यामुळेच मित्रांनो आज खुद्द पवारांचाच पक्ष हा अस्ताव्यस्त झालेला आहे. त्यांनी खेचून आणलेली सत्ता फडणवीसांनी अशी काही पळवली की पवारांना ती कशी आपल्याकडून गेली हे कळलं देखील नाही. आता जर राजकारणात फडणवीस यांनी आपल्या कर्तृत्वाने हे सगळं दाखवून दिलं असेल आणि नितेश राणे त्या अर्थाने devendrafadnavis यांना बाप म्हणाले असतील तर चुकीचं काय आहे? चुकीचं काय आहे मित्रांनो? अर्थात भाजप असेल किंवा नारायण राणे असतील ते हे त्यांचं सौजन्य आहे की जाहीररित्या असं बोलू नका हे त्यांनी नितेश राणे यांना ठणकावून सांगितलं. पण महाराष्ट्रात इतके सेक्युलर शहाणे आहेत की त्या कोणीतरी पवारांना हे सांगण्याचं धाडस दाखवलं दाखवलं नाही दाखवलं मित्रांनो, नाही दाखवलं. का? कारण पवारांनी हिंदूंना डिवचलं होतं आणि हिंदूंना डिवचलं की या सेक्युलर शाण्यांच्या खालून धुमारे फुटतात आणि तेच त्याच वेळेस झालं. आणि बाप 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 काय हो, बाप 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 काय? हा महाराष्ट्र मागचे साडेचार वर्ष बाप बापच ऐकतोय सातत्याने, माझा बाप चोरला, माझा अमक चोरला हेच ऐकतोय.
हे कानावर आदळत असताना फडणवीस यांना बाप म्हणणं हे यांना वा वाईट वाटण्यासारखं आहे. मंडळी लक्षात घ्या, ज्या वेळेस eknathshinde हे बाहेर पडले आणि त्यांनी शिवसेनेवर दावा ठोकला, त्यानंतर बाळासाहेबांचा फोटो वापरू नका असं उद्धव ठाकरे त्यांना म्हणाले होते, म्हणाले होते की नाही? आणि त्यानंतरही शिवसेना आमची, बाळासाहेबांच्या विचारांवर चालणारी शिवसेना आमची, यावर eknathshinde ठाम राहिले. त्यापुढे आतापर्यंत महाराष्ट्र एकच ऐकतोय, बाप चोरला, बाप चोरला. बाप अशा प्रकारे सार्वजनिक कोणी केला, त्याला राजकारणात कोणी आणलं, याचा विचार कधी होईल का? याचा विचारही का होत नाहीये? ज्यावेळेस उबाठा सेनेकडून मोठे पोस्टर लावता लावले जातात ठाण्यामध्ये की मुख्यमंत्री हे नितेश राणे यांचे बाप आहेत का, त्यावेळेस आपल्याच पक्षातला नेता इतके वर्ष बाप बाप ओरडतोय, तो का ओरडतोय हे कधी या लोकांनी विचारात घेतलं का? माझा बाप चोरला, माझा बाप चोरला म्हणताना एका तरी मीडियाने वाल्याने विचारलं त्यांना की आता बास करा, राजकारणात कशाला वडील आणताय, कशाला वडील आणताय? आणि स्वतःच्या वडिलांची वडिलांबाबत बोलताना त्यांनी शिंदेच्या वडिलांचा अपमानही केलेला आहे, अनेक वेळा केलेला आहे मित्रांनो. मग हे महाराष्ट्राला चालतं, हे महाराष्ट्राला चालतं. एक बोली भाषेत केलेलं वक्तव्य हे मात्र महाराष्ट्राला चालत नाही. हा दुटप्पीपणा नाही का? त्यामुळे जे, जे आजपर्यंत ओरडतायत की माझा बाप चोरला, माप माझा बाप चोरला, त्यांना तर नितेश राणेंच्या या वक्तव्यावर बोलण्याचा कोणता अधिकारच नाही, कोणताही अधिकार नाही. हे बाप प्रकरण महाराष्ट्राला नवीन नाहीये. पण पुन्हा ज्या वेळेस हिंदुत्ववादी पक्षाकडून असं काही म्हटलं जातं तेव्हा यांना मिरच्या झोंबतात, पण ते जेव्हा म्हणतात त्यावेळेस ती उपमा असते, महान कार्य असतं आणि हे महाराष्ट्र पाहतोय. यांचा हा दुटप्पीपणा महाराष्ट्राच्या लक्षात आलाय मित्रांनो, आणि त्यामुळे आज महाराष्ट्राने त्यांना त्यांची जागा दाखवून दिली आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. lakshyavedh जसं माझं चॅनल आहे तसंच एक नवीन चॅनल आर्यावर्त म्हणूनही मी सुरू केलेलं आहे. या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जसं तुम्ही आर्या lakshyavedhवर प्रेम केलं तसंच आर्यावर्तवर प्रेम करा. त्या चॅनललाही जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.